नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनाने मालिकेतील कलाकारांनाच नाही तर प्रेक्षकांना देखील जबरदस्त मोठा धक्का बसलेला आहे ठरलं तर मग मालिकेमध्ये त्यांनी पूर्णा आजी बनून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं मात्र आता ज्योती यांच्या निधनानंतर पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्नही प्रेक्षकांना पडला आहे पूर्णा आजी या पात्राने ज्योती चांदेकरांना एक वेगळीच लोकप्रियता मिळवून दिली होती सेट सगळ्यांच्याच आवडत्या अभिनेत्री होत्या आता मालिकेत ज्योती चांदेकरांची जागा कोण घेणार पूर्णा आजी यांची भूमिका कोण साकारणार असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडले आहेत मात्र पूर्णा आजीच्या जाण्याने तितकाच मोठा धक्का प्रेक्षकांनाही बसला आहे त्यामुळे प्रेक्षकांनी निर्मात्यांना मालिकेमध्ये दुसरी पूर्णाई घेऊ नका अशी विनंती केली आहे त्यामुळे प्रेक्षकांनी निर्मात्यांना मालिकेमध्ये दुसरी पूर्णाई घेऊ नका अशी विनंती केली आहे प्रेक्षकांनी म्हटलंय मालिकेत पूर्णा आजीची जागा कोणीच घेऊ शकणार नाही त्यांचं अभिनय इतकं उत्तम होतं की त्या आम्हाला घरातल्याच वाटायच्या आम्हाला आता आमच्या घरातलो कोणीतरी गेल्यासारखं वाटतय त्यांच्या जागी कोणतीही अभिनेत्री आम्ही पाहू शकत नाही पूर्णा आजी म्हणजे ज्योती चांदेकर हे एक समीकरण झालं होतं त्या नसतील तर त्या पात्रालाही काही अर्थ नाही पूर्णा आजी ही, ही भूमिका तितक्या समर्थपणे पेलणारी अभिनेत्री हवी तरच त्या भूमिकेला न्याय मिळेल त्यांच्या इतकं कोणी चांगलं करेल असं वाटत नाही त्यामुळे जर कोणी घ्याल तर प्लीज चांगली अभिनेत्री घ्या अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत तर मित्रांनो या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा